माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
बेगमपूर रोडवरून इसगाव टोलनाक्याकडे जाणाऱ्या रस्त्यावर मध्यरात्री दीड दोनच्या सुमारास पिकअपने बुलेटला धडक दिली. या अपघातात औदुंबर विठ्ठल दांडगे वय वर्ष अठ्ठावीस, अशोक भारत खिलारे वय वर्ष अठ्ठावीस हे दोघे जागीच ठार झाले. आंबेगाव तालुका पंढरपूर येथील औदुंबर दांडगे व अशोक खिलारे हे दोघे तरुण बुलेटवरून गावाकडे निघाले होते. इसगाव टोलनाक्यापासून अर्धा किलोमीटर अलीकडे बेगमपूर रोडवर हा अपघात झाला. पिकअप व बुलेटची समोरासमोर धडक झाली. त्यात बुलेटवरील दोघेही फरफडत कॅनलजवळ जाऊन पडले. जखमी अवस्थेतील रक्ताच्या थरात पडलेल्या दोघांनाही रुग्णवाहिकेतून तातडीने सोलापुरातील श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय म्हणजे सिव्हिल हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आले. परंतु दोन्ही तरुणांचा उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याची नोंद सिव्हिल पोलीस चौकी येथे करण्यात आली आहे. दोन्ही मृतांची उत्तरीय चाचणी करण्यात आली असून दरम्यान कामती पोलीस ठाण्याच्या हद्दीत हा अपघात झाला असून या प्रकरणी अद्याप कोणतीही फिर्याद दिली गेलेली नाही. मयताच्या नातेवाईकांनी फिर्याद दिल्यानंतर कामती पोलीस अपघाताचा तपास करतील असे अधिकाऱ्यांनी सांगितले.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.